नमस्कार, मी सुहास पटवर्धन. मी पुणे जिल्हा किंवा महाराष्ट्र सहकारी गृहनिर्माण संस्था आणि अपार्टमेंट्स महासंघ याचा अध्यक्ष आहे. आपल्याला माहिती आहे की दोन हजार पंचवीस हे आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष आहे आणि या आंतरराष्ट्रीय सहकार वर्षात अनेक गोष्टी घडत आहेत. या सहकार वर्षात मुख्यतः जो फोकस आहे तो महिला आणि युवकांवर आहे. नवीन पिढीच्या दृष्टीनं किंवा गृहनिर्माण संस्थांच्या दृष्टीनं एक अतिशय आनंदाची बातमी काल ऑक्टोबर सतरा दोन हजार पंचवीस, म्हणजे आज आता दिवाळीला सुरुवात झाली आपल्या इकडं, त्याच्यासाठी एक चांगली बातमी आणि ती आदेशाच्या स्वरूपात, रिट पिटिशनच्या आदेशा स्वरूपात जस्टिस अमित बोरकर सरांनी दिली. रिट पिटिशन तेरा हजार पाचशे चव्वेचाळीस दोन हजार पंचवीस. प्रथम मी सगळ्या गृहनिर्माण संस्थांच्या पदाधिकारी, अध्यक्ष, सचिव, त्यांचे कुटुंबीय, नागरिक, बंधू भगिनींना दिवाळीच्या शुभेच्छा देतो, नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. या दोन हजार पंचवीस या सहकार वर्षात अनेक गोष्टी होत आहेत. केंद्र आणि राज्य सरकार आता ऑनलाईन आहे, पाळायला लागलेलं आहे आणि याच्यात आपल्याला सहकार असो, अर्थ असो, क्रीडा असो, महसूल, ही सगळी खाती आता ऑनलाईन होत आहेत. हे आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रात एक लाख पंचवीस हजार, एक लाख सव्वीस हजार पाचशे सहकारी गृहनिर्माण संस्था आहेत, दोन लाख अपार्टमेंट्स आहेत, या सगळ्या नोंदणीकृत आहेत. पुण्यासारख्या ठिकाणी सव्वीस हजार हाऊसिंग सोसायटी आहेत, चाळीस हजार अपार्टमेंट्स आहेत. मेजॉरिटी जवळजवळ ऐंशी टक्के गृहनिर्माण संस्था या मुंबई, पुणे, नवी मुंबई आणि ठाणे इथं आहेत आणि त्यातल्या जवळजवळ पन्नास टक्के म्हणजे एक लाख पंचवीस हजार कोऑपरेटिव्ह सोसायटी आहे, दोन लाख अपार्टमेंट्स, म्हणजे जवळजवळ दीड लाख सहकारी गृहनिर्माण संस्था आणि अपार्टमेंट्स हे पुनर्विकास किंवा सहकारी पुनर्विकास म्हणजे स्वयंपुनर्विकास किंवा क्लस्टर डेव्हलपमेंट याच्यासाठी आता प्रयत्नात आहेत. यांच्या दृष्टीने एक चांगली बातमी अशी आली आहे या जजमेंट जस्टिस अमित बोरकरांनी काल त्याचं जजमेंट दिलेलं आहे, त्यांचा निर्णय दिलेला आहे की हे सेवन्टी नाईन ए प्रमाणे गृहनिर्माण संस्थांना जेव्हा विकसनासाठी जातो तेव्हा उपनिबंधक कार्यालयाची मंजुरी घेणं आवश्यक आहे का नाही. म्हणजे जेव्हा महाराष्ट्र शासनाने चार जुलै दोन हजार एकोणीस साली जे परिपत्रक काढलं होतं हे बंधनकारक आहे का नाही, तर याविषयी आमच्या फेडरेशनचं नेहमीच धोरण होतं की याच्यात सगळी पारदर्शकता पाहिजे. गृहनिर्माण संस्थांच्या पदाधिकाऱ्यांनी किंवा सभासदांनी ज्या सरकारने गाईडलाईन्स घालून दिले आहेत त्याचं पालन करायला पाहिजे, सगळ्या लोकांना विश्वासात घेऊन ही सगळी कारवाई करायला पाहिजे.
महाराष्ट्र हे प्रोग्रेसिव्ह राज्य आहे, पण तिथं देखील किंवा भारतात हे आपण शेवटी समाजाचेच घटक आहोत. त्यामुळे काही म्हणजे आपल्याकडे चांगले अधिकारी आहेत, चांगले सरकारी अधिकारी, त्याचप्रमाणे राज्यकर्ते चांगले आहेत, मंत्री चांगले आहेत, अधिकारी चांगले, जज चांगले आहेत, न्याययंत्रणा चांगली आहेत आणि याचा परिपाक म्हणून कालचं हे जजमेंट आलेलं आहे. पण त्याप्रमाणे काही बॅड एलिमेंट्स पण होते, म्हणजे आमचे त्याच्यासाठी पदाधिकारी पण त्याला अपवाद नाही आहेत. काही बिल्डर्स किंवा विकसक किंवा पी एम सी किंवा मधले एजंट त्यांच्या हाताशी धरून त्यांना वेगळ्या चुकीच्या प्रथा पडत होत्या. म्हणजे सेवन्टी नाईन एप्रमाणे जेव्हा रिडेव्हलपमेंट किंवा स्वयंपुनर्विकासाला जातात तर त्यावेळेला त्याची उपनिबंधकाची मान्यता घेण्यासाठी आवश्यकता आहे का नाही, त्यानंतर ही वार्षिक सर्वसाधारण सभापेक्षा विशेष सर्वसाधारण सभा घ्यायला लागते. हे सगळं स्पेशल जनरल मिटिंग म्हणजे विशेष सर्वसाधारण सभा पारदर्शकप्रमाणे केलं आहे का नाही याच्याविषयी या गाईडलाईन्स नाही. आता हे डायरेक्ट जजमेंटच आलं आहे. त्याचा दुर्दैवानं मिस युटिलायझेशन म्हणजे दुरुपयोग होत होता. म्हणजे त्याच्यासाठी काही अधिकारी, काही मध्यस्थ किंवा आमचे चेअरमन सेक्रेटरी देखील त्याचा दुरुपयोग करत होते आणि त्याला वाईट वळण लागत होतं. पण आता याच्यात क्लिअर कट आलेलं आहे की हे सगळं पारदर्शक करायला पाहिजे. जनरल बॉडी सुप्रीम, म्हणजे जे काही तुम्ही करताय हे फक्त याचा रोल त्यांनी डिफाईन केला आहे. विकसकाचा रोल काय आहे, त्याच्याप्रमाणे या सरकारी अधिकाऱ्यांचा रोल सहकार खात्याचा काय आहे याच्यासाठी डिफाईन केला आहे. आणि हे सभासदांचं सहकारी गृहनिर्माण संस्था आहे, त्यांना सरकारने कुठलंही जागा, जमीन किंवा बांधकामासाठी वर काही दिले नाही. आपण त्याचा विकसन करतोय, पुनर्विकास करतोय किंवा स्वयंपुनर्विकास. आता पुढची पायरी म्हणजे स्वयंपुनर्विकास. तर त्याच्यात सरकारी कुठल्याही याचा हस्तक्षेप असता कामा नये की अडथळा त्याची एक अडथळा होता कामा नये, याच्यासाठी अगदी क्लिअर गाईडलाईन दिल्या आहेत. आणि त्याच्यात सांगितलं हे सगळं व्यवस्थित होतं आहे का नाही एवढाच त्यांनी बघायचा रोल आहे. त्यांना कुठलाही त्याच्यात हस्तक्षेप करण्याचा रोल नाही. हे सगळं पारदर्शकपणे होत आहे का नाही, म्हणजे प्रत्येक सभासदाला त्याची नोटीस दिली जाते का नाही, त्याच्यावर तुम्हाला व्हॉट्सअपवर किंवा आपल्या प्रत्यक्ष नोटीस, जनरल बॉडीची नोटीस, विशेष सर्वसाधारणची नोटीस, आर्किटेक्टची अपॉइंटमेंट, प्रोजेक्ट मॅनेजमेंट कन्सल्टंट किंवा आर्किटेक्ट याची अपॉइंटमेंट, हे सगळं तुम्हाला वेबसाईटवर टाकायचं आहे, हे सगळं पारदर्शकप्रमाणे करायचं आहे. हे होतं आहे का नाही एवढंच ते बघायचं आहे. पण देखील त्याला कुठली अथॉरिटी नाही, थांबवण्याची अथॉरिटी नाही, नाहीतर कधी कधी त्याचा दुर्दैवानं मिसयूज होत होता. आणि त्याच्यामुळे हे जे सर्क्युलर त्याला सरकारने त्याला आता या जस्टिस बोरकर साहेबांनी याच्यात पुढं पण जाऊन सांगितलं आहे, हे सगळं तुम्ही ताबडतोब थांबवा असं काही होत असेल तर चुकीच्या प्रॅक्टिस, आणि त्यासाठी परिपत्रक काढा, सरकारला एज्युकेट करा. आणि आमचा फेडरेशनचा याच्यात मोठा रोल आहे, कारण आमच्या महाराष्ट्र हाऊसिंग फेडरेशनला आता नॅशनल हाऊसिंग फेडरेशन किंवा आता हे दोन आंतरराष्ट्रीय सहकार वर्षामुळे N C U, National Cooperative Union of इंडियानी पण आम्हाला प्रशिक्षणाची अथॉरिटी दिलेली आहे. आणि त्याप्रमाणे आपण स महाराष्ट्राचे सहकारी संघ वैकुंठ आपण लोकांना प्रशिक्षण देतो आहे आणि त्यामुळे लोकांनी काय करावं काय करू नये याच्यासाठी आपण प्रशिक्षण देतो आहे. त्यामुळे रिडेव्हलपमेंट आणि सेल्फ डेव्हलपमेंट आयुष्यात एकदाच होतं.
तर त्याच्यामुळे कशा पद्धतीने करायला पाहिजे, सगळ्या लोकांना विश्वासात घेऊन गेलं आहे, मनमर्जीप्रमाणे करता उपयोग नाही, हँड इन ग्लोव्ज असं काही होता कामा नये. याविषयी कशा पद्धतीने करावं हे सगळं आता या जजमेंटच्या निमित्तानं आपल्यापुढं आलं आहे आणि मी त्याबद्दल महाराष्ट्र शासनाचं, आपल्या न्याययंत्रणेचं अभिनंदन करतो. याच्या पुढचं हे सर्क्युलर आम्ही आपल्या या पॉडकास्टबरोबर पाठवतोच आहोत, आपल्या वेगळ्या ग्रुप्स आणि याच्यावर उपलब्ध होईल. याला काही आपल्याला कधीही काही अडचण आली तर आमच्या महासंघाची किंवा सहकार खात्याशी आपण संपर्क साधावा. आमची वेबसाईट आहे सहकार सहकार संवाद, हे आम्ही नवीन ॲप डेव्हलप केलं आहे, त्याच्यात आम्ही या सगळ्या आता गोष्टी घेतोच आहे. म्हणजे पूर्वी फक्त ते तक्रार किंवा समज याच्यासाठी होतं, पण आता त्याच्या पुढे जाऊन आपण त्याच्यात रिडेव्हलपमेंट स्वयं दोनशे पन्नासचं आपल्याला माहिती असेल तर दोनशे पन्नास म्हणजे ई कॅटेगरी जवळजवळ नव्वद टक्के गृहनिर्माण संस्थांचं निवडणूक प्रक्रिया आपण माननीय बाबासाहेब पाटील आपले जे सहकार मंत्री आहेत ते मंत्रालयात आपण एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अनाऊन्समेंट केलेले. पुढच्या महिन्यात आपण एक मडगावला आंतरराष्ट्रीय सहकार परिषदेच्या निमित्तानं एक मोठा कार्यक्रम घेतो आहे गोव्या इथं, आणि त्याच्या या परिसंवाद म्हणजे artificial intelligence, redevelopment, self development, conveyance, महिलांचा आणि युवकांचा प्रसार कसा वाढेल या याच्यात सगळा याच्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. यासाठी हे ऑनलाईन आणि ऑफलाईन फेसबुक आणि याच्यामधून सगळ्यांना उपलब्ध होणार आहे. यासाठी केंद्रातनं परदेशातनं वेगळे अनेक तज्ज्ञ लोक येणार, परिसंवाद असेल तो. आणि आपल्याला माहिती आहे युवकांना आणि शाळा कॉलेजना आम्ही सगळं जोडून घेतो आहे. आता सहकाराचं नवीन विश्वविद्यालय आता स्थापन झालं आहे, त्याचा पण आपण त्यांच्याशी मदत घेतो आहे. पुण्यातल्या आपण M I T, Symbiosis, Tilak Marathi Tilak Vidyapeeth, Deccan union society अशा या सगळ्या संस्थांशी जोडून आपण हे पर्यावरण म्हणजे एन्व्हायरमेंट आणि ग्रीन याच्यासाठी आपण शाळेपासून कॉलेजपासून त्यांचा सगळ्यांचा सहभाग घेतो आहे. नागरिकांचा, ज्येष्ठ नागरिक, पतसंस्था, बँका, म्हणजे सिनियर सिटीजन आले तर त्या महिला मंडळं या सगळ्यांचा, लायन रोटरी यांचा सगळ्यांना आपण याच्यात सहभाग घेतो आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.